नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मंचर येथे अकरा हजार पाचशे बारा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तेराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार एकशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पाच रुपये. पुढील बाजार समिती राहता येथे दोन हजार एकशे छप्पन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे नऊ हजार आठशे चौवेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला चोवीसशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली तीन हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार नऊशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार सातशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली तेरा हजार आठशे एक्क्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली तेवीस हजार पाचशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सोळा हजार सातशे चाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला बाराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली नऊशे वीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पंच्याहत्तर रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.